अलंगूनच्या खोखो संघांचे राज्यस्तरावर घवघवीत यश. दिनांक पाच ते सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमरावती येथे पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत खो खो या खेळ प्रकारात अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा अलंगुण या शाळेच्या सतरा आणि एकोणवीस वर्ष वयोगटातील मुलांच्या दोनही संघांनी राज्यात प्रथम क्रमांक पटकावला असून दिमाखात सुवर्णपदक प्राप्त केले. या स्पर्धेत सतरा वर्ष वयोगट संघाने प्रथम अमरावती आणि अंतिम सामन्यात ठाणे संघाला पराभूत केले. एकोणवीस वर्ष वयोगट संघाने नागपूर आणि अंतिम सामन्यात ठाणे अशा दोन्ही संघांनी एक डाव राखून विजय संपादन केला. उत्कृष्ट बचाव आणि आक्रमक करत बलाढ्य संघाचा पराभव केला आणि प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदकावर नाव कोरले. या यशस्वी कामगिरीमुळे आदर्श समता शिक्षण संस्थेचे, आश्रमशाळेचे, कळवण प्रकल्पाचे आणि नाशिक विभागाचे नाव उज्ज्वल केल्याने शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जे पी गावित, संचालक मंडळ, प्राचार्य कैलास वाघचौरे, मुख्याध्यापक भाऊसाहेब जाधव, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विजयी खेळाडूंचे क्रीडा शिक्षक निवृत्ती लांडगे, रामचंद्र गांगुर्डे, योगेश माळवाड, मनोज वाघ, राहुल ठाकरे, राजेंद्र पवार, गंगाराम गावित, महेश पवार, प्रवीण बागुल, राजेश भोये यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड.